आज आपण आलो आहोत घागबारी येथील strawberry उत्पादक श्री अंबादास गायकवाड यांच्याकडे. अंबादास गायकवाड हे घागबारी गावातील एक प्रगतशील शेतकरी असून strawberry चं उत्पादन घेत असतात. तर ह्या वर्षी strawberry चं उत्पादन घेताना त्यांनी आपल्या saga कंपनीचे काही प्रोडक्ट यूज केलेले आहेत, जे पूर्णपणे सेंद्रिय प्रोडक्ट आहेत. तर आपण त्यांना विचारू की त्यांना ह्या वर्षीच्या आपल्या प्रोडक्ट यूज केल्यानंतर काय अ, बदल त्यांना याच्यामध्ये बघायला भेटलेला आहे. नमस्कार.
नमस्कार.
तर आज आता आपण ह्यावेळेस जे strawberry चं उत्पादन घेतलं, याच्यामध्ये आम्ही सांगितल्याप्रमाणे सागाचे औषधं तुम्ही वापरलेत, तर तुम्हाला याच्यामध्ये काय अ, फरक जाणवला नेहमीप्रमाणेपेक्षा?
हो, वापरले. ते जे जे पत्तीवरचे स्पॉट होते ना, ते बऱ्याचपैकी कमी झाले आणि नंतर पत्तीमध्ये पण कलर यायला लागला, फळामध्ये कलर यायला लागला आणि चव पण, चवमध्ये पण फरक पडले फळाच्या, क्वालिटी चांगली यायला लागली.
हां हां ओके
फक्त इतके म्हणजे बरेच अ, अन रान पण हिरवेगार दिसायला लागले, एकदम मस्त सेटिंग वगैरे एकदम मस्त प्रॉपर झालेले आहे.
ओके. तर मागच्या वर्षी जे काही उत्पादन तुम्ही काढलं त्याच्या तुलनेत ह्या वर्षीच्या उत्पादनात तुम्हाला काही वाढ वाटते का?
वाढ झालेली आहे मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी मस्तपैकी माल जास्त निघायला लागला.
ओके. बाकीचे जे काही छोट्या मोठ्या प्लॉटच्या अडचणी असेल, थोडा काय कीड असेल किंवा काही असेल, तर त्याच्यामध्ये काही सुधारणा जाणवते का?
हा, थ्रिप्स वगैरे या आतापर्यंत तर नाहीच आहे, कारण प्रोडक्ट वापरतो त्याच्यामुळं कीटक नाही आहेत, एकदम फळ पण प्रॉपर.
किती दिवस झाले तुम्ही प्रोडक्ट वापरले आपले?
प्रोडक्ट वापरले आता दोन टाइम झालेत म्हणजे.
ओके.
किती, पंधरा दिवस झाले?
हो, पंधरा दिवस झाले असतील. पंधरा दिवसामध्ये बरंच काही फरक जाणवला म्हणजे आतापर्यंत.
तर जसं सरांनी सांगितलं की पंधरा दिवस त्यांना हे प्रॉडक्ट वापरून झालेले आहे त्यांच्या या शेतामध्ये. तुम्ही बघू शकता की शेताचा हिरवेपणा पण टिकून आहे आणि पंधरा दिवसामध्ये खूप चांगल्या प्रमाणात फरक हा त्यांना पडलेला आहे. तर बाकी शेतकऱ्यांना पण अशाच प्रकारे फरक पडेल अशी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
धन्यवाद.